विश्वाची उत्पत्ती ही ध्वनीतून झाली आहे. ओम हाच तो मूळ ध्वनी. स्वर व्यंजन असलेली वर्णमाला आणि तिच्यापासून निर्माण होणारे आपले शब्दांचे जग हा ओंकाराचाच आविष्कार आहे असं आपण म्हणूच शकतो. वर्णमालेतील प्रत्येक अक्षराची एक शक्ती असते. बीजाक्षरांमध्ये ध्वनी लहरी त्याचबरोबर अत्यंत सामर्थ्यशील अशी कंपने निर्माण करण्याची शक्ती असते. या बीजाक्षरांची वाटणी मानवी शरीरातील षटचक्रांच्या ठिकाणी आपल्या जुन्या आणि तज्ज्ञ शास्त्रकारांनी केलेली आहे. त्या बीजाक्षरातील सामर्थ्य असलेल्या अक्षरांचा व ती अक्षरे वापरून ऋषीमुनींनी तयार केलेल्या सिद्ध मंत्रांचा व भगवंताच्या नामांचा उपयोग संत, योगी व भक्तमंडळी करतात. वर्णमालेतील ही अक्षरे कोणत्या ना कोणत्या तरी नक्षत्राच्या स्वामित्वाखाली येतात. ती कोणती याचा अभ्यास खगोल व ज्योतिषशास्त्रज्ञ यांनी करून ठेवलेला आहे. याची माहिती आपण जे पंचांग वापरतो त्यात लिहिलेली असते. माणूस ज्या नक्षत्रावर जन्म घेतो त्या नक्षत्राच्या स्वामित्वाखाली जी अक्षरे येतात त्या अक्षराने सुरुवात होणारे नाव ठेवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. काही अक्षरसमूहांमध्ये ध्वनी लहरी निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे. त्यांचा विचार करून ऋषीमुनी, शास्त्रकार यांनी तयार केलेली रचना म्हणजे मंत्र. हे मंत्र त्यांना कसे सुचले तर जी बीजाक्षरं आहेत त्यांचाच वापर करून त्यातील षटचक्रांवर परिणाम करणारी बीजाक्षरे वापरून त्यांची षटचक्रे जागृत झाली आणि आज्ञाचक्रात कुंडलिनी आल्यावर हे योगी, ऋषी, मुनी त्या ब्रह्मचैतन्याशी एकरूप झाले, म्हणजे ध्यान अवस्थेत गेले. त्या अवस्थेत त्यांना स्फुरणारे मंत्र, स्तोत्रे, ग्रंथ हे नक्कीच ईश्वरीय असणार, यात शंका घेण्याचं काही कारणच नाही. अशा प्रकारच्या स्तोत्र, मंत्र, ग्रंथांमध्ये ईश्वराची आणि त्यांनी तयार केले त्यांची दिव्य वलय नक्कीच आहेत. त्यामुळे अशा स्तोत्र मंत्रांच्या आणि ग्रंथांच्या पठणाने, पारायणाने, अगदी श्रवणाने सुद्धा आपल्या जीवनात बदलच नाही तर चमत्कार देखील घडू शकतो. ईश्वराची आपण जी नावं घेतो ती देखील मंत्रमयच आहेत. म्हणजे नामस्मरणाने देखील आपल्याला फायदाच होत असतो. आपल्या पूर्वजांनी स्तोत्रांचे, मंत्रांचे, पवित्र ग्रंथांचे हे सामर्थ्य ओळखले होते. म्हणूनच गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, रामरक्षा यांच्यासारखे अनेक स्तोत्र, दिगंबरा दिगंबरा, श्रीराम जयराम जय जयराम यासारखे अनेक जप हे घरोघरी सहजतेने म्हणण्याची पद्धत रूढ होती. होती म्हणण्याचे कारण आता हे प्रमाण अगदी अल्प झालेलं आहे. सगळ्या गोष्टी विज्ञानाच्या कसोटीवर बसवण्याची सवय आपली वाढायला लागली आहे. परदेशी लोक जे करतील तेच उत्तम, तेच चांगले हा विचार वाढायला लागला. त्यामुळे आपल्या संस्कृतीमधील आचारविचारांची बैठक ही किती शास्त्रशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ आहे याची कल्पनाच नाही आहे आपल्याला. त्यामुळे ते उपयोगी नाही, टाकाऊ असेच आहे हा आपला भ्रम झाला आहे. जप, स्तोत्र, प्रार्थना हे म्हटल्याने काय विशेष होतं असं सर्रास विचारलं जातं.
खरं तर ह्या रीतिरूढींना, या संस्कारांना शास्त्रीय बैठक होती आहे हेच आपण विसरत चाललो आहोत. मागच्या सर्वच पिढ्या ह्याच विचाराने, खरं तर हा विचार नाहीच. घरातली मोठी वयोवृद्ध माणसं सांगतायत म्हणून श्लोक म्हणायचे, ह्याच्यात शंका काही काढण्याचा विचारच येत नसे मनामध्ये. आणि हेच ते म्हणतायत हे प्रमाण आहे हाच विचार होता. त्यात काही चुकीचं कोणालाच कधी वाटलं नाही. आता परदेश इतका आपल्या घरात आले की मुलांच्या स्वातंत्र्याच्या कल्पना ह्या बोलता यायला लागलं की सुरू होतात. त्याच्या मनात असेल तरच तो करेल ही संकल्पना आता आईवडिलांनी स्वीकारली आहे. म्हणजे त्याच्या का ह्या ह्या प्रश्नाला उत्तर देता आलं नाही की ती गोष्ट बाद करून टाकणं हेच चाललंय. त्यात हे श्लोक, जप ही दैनंदिन गोष्ट जी आपल्या मनाचं संतुलन योग्य ठेवत होती ती हरवून गेली आहे. आता आपण बघतो की प्रत्येक वयाच्या टप्प्यावर आपल्याला सायकॅट्रिस्टची गरज लागते. का? तर आपण ना ही बैठकच हरवून बसलोय मानसिक संतुलनाची. आधीच आपली एक एकटी मुलं मनाचा आधार नसल्यामुळे अजून एकटी पडत आहेत. आता माध्यमाचा जो अतिरेक झाला आहे त्यामुळे घरोघरी दिसणारे परदेशी सगळे सिनेमे म्हणा, सिरीज म्हणा, ह्या गोष्टीमुळे ना त्यातली फॅन्टसी आपल्याला खूप जवळची वाटायला लागली. मग असं वाटण्यापेक्षा आपले देव राम, हनुमान, शंकर, पार्वती, गणपती असे कितीतरी आहेत. म्हणजे हे जर जवळचे वाटू दिले तर बरं होईल नाही का? ज्यांचे अनुकरण करण्यात आपण धन्यता मानतो त्या परदेशात आपल्या मंत्रांबद्दल कुतूहल आहे. या संदर्भात अमेरिकेतील एक शास्त्रज्ञ डॉक्टर हॉवर्ड डी स्ट्रँगल यांनी त्यांच्या प्रयोगशाळेत एक अभिनव प्रयोग केला. आपला भारतीयांचा Gayatri Mantra आणि पुष्कळसे मंत्र त्यांनी जमवले. त्यांच्या प्रयोगशाळेत यंत्रावर त्या मंत्राच्या ध्वनिलहरींचे सामर्थ्य तपासले तर गायत्री मंत्राच्या ध्वनिलहरी प्रतिसेकंदाला एक लाख दहा हजार इतक्या भरल्या आणि त्या जगात सर्वोच्च होत्या. तसाच दुसरा एक प्रयोग अजून एक अमेरिकन शास्त्रज्ञाने केला आहे. असाध्य समजल्या जाणाऱ्या कितीतरी आजारांवर, व्याधींवर एक उपचार म्हणून प्रार्थनेचा कितपत उपयोग होईल असा विचार करून Franklin Loehr या शास्त्रज्ञाने हा प्रयोग केला. Franklin Loehr हे रसायनशास्त्रातील पदवीधर आहेत, तसेच धर्माधिकारी होते. त्यांनी पाण्याच्या दोन सील केलेल्या बाटल्या घेतल्या. त्यातील एका बाटलीवर प्रार्थनेचे संस्कार केले आणि दुसऱ्या बाटलीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केले. दोन्ही बाटल्यातील पाणी दोन वेगवेगळ्या वाफळ्यांना दिलं. दोन्हीकडे सारख्याच बिया रुजवलेल्या होत्या. दोन आठवड्यांनी ज्या वाफळ्याला दुर्लक्ष केलेल्या बाटलीतलं पाणी दिलं तिथे तीस टक्क्याच बिया रुजल्या होत्या, तर प्रार्थनेचे संस्कार केलेलं पाणी जिथे दिलं गेलं तिथे ऐंशी टक्के बिया रुजल्या होत्या. या दोन्हीही प्रयोगातील शास्त्रज्ञांची नावं डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत, तुम्ही गुगल सर्च करून बघू शकता.
वरील दोन्ही उदाहरणांमध्ये आणि ती अमेरिकेत केलेली संशोधने असल्यामुळे यानंतर तरी आपण आपल्या श्लोकांकडे, मंत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू अशी आशा बाळगूया. गीता, Gayatri Mantra, दैनंदिन श्लोक ह्यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि मानसिक शक्ती वाढली तर आपल्या जीवनातील अर्ध्याहून अधिक समस्या या नाहीशा होतील. बघा आता आपल्या जीवनशैलीत थोडा तरी बदल करू शकतो का आपण ते. शुभम भवतु.